आपल्या देशात एकशे चाळीस कोटी लोक आहेत. त्याच्यात ॲटलिस्ट आठ ते दहा कोटी लोक असे आहेत जे ॲव्हरेज अमेरिकनपेक्षा श्रीमंत आहेत. सो त्यांची रिक्वायरमेंट वेगळी आहे. तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग, व्हर्टिकल फार्मिंग, अजून काय काय जे आपण बघतो फार्मिंग साईडला, ते ते आठ ते दहा कोटी लोक त्या सेगमेंटमध्ये आहेत. पण आज ऑलमोस्ट साठ सत्तर टक्के लोक असेही आहेत, म्हणजे शंभर कोटीच्या आसपास, जे हार्डली तीनशे पाचशे रुपये पर डेवर जगतात. त्यामुळे त्यांची नीड वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला टार्गेट ग्रुप आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. सगळे एकशे चाळीस कोटी लोक काही तुमचा कस्टमर होऊ शकत नाहीत. तुम्हाला तुम्हाला कुठल्या ह्याच्यात खेळायचं आहे ते करणं गरजेचं आहे. दुसरं आहे की अं, जे माझं अजून एक खूप अं, आवडतं उदाहरण आहे की आपण जे काय कन्झ्युम करतोय ॲग्रिकल्चर अँड फूड भारतात, ते ऑन अन ॲव्हरेज यू एस डॉलरमध्ये अराउंड पाचशे बिलियन डॉलर्स आहे.
हो.
रुपयात जर ते केलं तर चाळीस लाख कोटी आहे. तर एकशे चाळीस कोटी जर फॅमिलीज लोक पाहिले तर ते चाळीस कोटी फॅमिलीजमध्ये येतात. आणि समजा आपण इकडे म्हटलं की चाळीस लाख कोटी आपण कन्झ्युम करतोय मोटामोटी, ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक फॅमिली महिन्याला दहा हजार रुपयाचं ॲग्रिकल्चर फूड प्रोडक्ट्स कन्झ्युम करताय. ओके, नंबर कमी जास्त असेल, मला जो कॉन्सेप्ट सांगायचा आहे तो अतिशय गरजेचा आहे, कारण तिथेच आपले बरेचसे बिझनेसेस फेल होतात.